समस्त बौद्ध समाजाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात आली. करवीर तालुक्यातील प्रयाग चिखली इथल्या विठ्ठल मंदिराच्या जागेवर परस्पर समाज मंदिराचं बांधकाम सुरू आहे. हे बांधकाम तातडीनं थांबवावं अशी मागणी करण्यात आली आहे. समस्त बौद्ध समाजाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात आली. प्रयाग चिखली इथली सार्वजनिक जागा श्री विठ्ठल मंदिराचे व्यवस्थापक शंकर कांबळे यांच्या मालकीची आहे. तिथली विठ्ठल मंदिराची इमारत पाडून परस्पर समाज मंदिराचं बांधकाम केलं जात आहे. शासनाच्या धोरणानुसार कोणत्याही धार्मिक स्थळाच्या बांधकामासाठी शासकीय निधी खर्च करता येत नाही, तरीही चुकीच्या पद्धतीनं बांधकाम सुरू आहे. हे बांधकाम तातडीनं थांबवावं, अन्यथा 15 ऑगस्ट रोजी बौद्ध समाजाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करण्यात येईल असा इशारा देण्यात आलाय. आंदोलनात विठ्ठल कांबळे, रंगराव कामत, अनिल कुरणे, दयानंद गालकाडे, सुनील कांबळे, कुंडलिक कांबळे, एकनाथ कांबळे यांच्यासह बौद्ध समाजातील नागरिक सहभागी झाले होते.